जेव्हा जवळ येऊन सांगतात, हात मिळवतात, स्पर्श करतात, लाड करतात आणि सांगतात की खूप चांगलं काम होत आहे, ती मला वाटतं ती आपल्या कामाची पावती असते.
हो, म्हणजे आज बऱ्याच लोकांनी इनफॅक्ट खूप तारीफ केली कामाची, शोची. आमचीच नाही तर आमचे बाकीचे जी को-स्टार्स आहेत त्या सगळ्यांचीच. तर हे सगळ्यांबद्दल ऐकून खूप बरं वाटलं आम्हाला. तिला कारण नाही लागत हसण्याकरता, नाही जोक लागत, नाही काही फनी सीन लागत, ती हसते.
सुगंध प्रेमाचा बहरणाऱ्या नात्यांचा, आकाशचं नाव घेते. चला सुरुवात करूया केळवणाला.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. महाकेळवण आहे झी मराठीच्या लाडक्या कलाकारांसोबत आणि तुमची आवडती जोडी म्हणजेच आकाश आणि वसुंधरा माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
आम्ही खूप छान आहोत.
खूप छान, सुखात आहोत.
<laughs>
बरं, आता केळवणाला आलेला आहात, पहिल्यांदा जेवणावर ताव मारून आलेला आहात, जेवण कसं होतं?
अप्रतिम होतं, खूप मस्त होतं आणि आता मस्त झोपणार आहोत आम्ही दोघं जाऊन. <laughs>
जेवणात काय जास्त आवडलं?
मसाले भात,
आमरसपुरी.
पुरी, आमरस पुरी आणि वरण भात तूप.
हा. आणि पुरणपोळी असं तूप तूप घालून.
सुंदर. आ हा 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 हा, सुंदर.
आहा.
ते सगळं आता मला
जेवणच सुंदर होतं, खूप रुचकर होतं.
तुमचं जेवण नाही झालंय ना? <laughs>
म्हणून मी विचारून घेतेय काय काय चांगलं होतं.
आवडेल तुला, सगळं आवडेल. बटाटा वडा पण छान होता.
नक्कीच. पण आता या केळवणाला आलेला आहात, इतका छान रिस्पॉन्स मिळतोय. पहिल्यांदा अशी व्हिजिट झाली, म्हणजे गुढीपाडवा वगैरे झालं, पण आता छान अशी व्हिजिट होती आणि प्रत्येकाशी संवाद साधता येतोय.
करेक्ट.
काय वाटतं इथे येऊन?
ऍक्च्युली कारण नाहीतर आम्हाला असं सोशल मीडियावरती कधी कमेंट्स वगैरे वाचले तर आम्हाला कळतं, पण असं समोरून हा
करेक्ट. समोरून ज्या प्रतिक्रिया मिळतात त्या खूप भारी असतात. समोरून जेव्हा आपल्याला कळतं, अदरवाईज आपल्याला समजतच नाही की टीव्हीवर आपण दिसतोय आणि माहीतच नाही आपल्याला काय प्रतिक्रिया आहेत लोकांच्या. तो जेव्हा जवळ येऊन सांगतात, हात मिळवतात, स्पर्श करतात, लाड करतात आणि सांगतात की खूप चांगलं काम होत आहे, ती मला वाटतं ती आपल्या कामाची पावती असते.
दोघंही खूप सुंदर दिसताय आणि तुमचं औक्षण वगैरे झालेले आहात, म्हणजे खूप छान ती फिलिंग आहे. आणि आत्ता अशी कॉम्प्लिमेंट मिळाली आहे का कोणत्या स्त्रीकडून की कामाची पोचपावती असेल?
हो, म्हणजे आज बऱ्याच लोकांनी इनफॅक्ट खूप तारीफ केली कामाची, शोची. आमचीच नाही तर आमचे बाकीचे जी को-स्टार्स आहेत त्या सगळ्यांचीच. तर हे सगळ्यांबद्दल ऐकून खूप बरं वाटलं आम्हाला आज.
तुला अशी एक पोचपावती मिळाली का आत्ता?
हो, त्या आता माझ्या मागच्या कामाचंही त्यांनी खूप व्यवस्थित भरभरून कौतुक केलं आणि त्या खूपच मला वाटतं मला खूप आधीपासून फॉलो करतात. सो त्या कामाचं आणि आत्ताच्याही कामाचं त्यांनी खूप मनापासून कौतुक केलं. तर मला खूप छान वाटलं. ते खूप जेन्युइनली छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा आपली छोटीशी गोष्ट जेव्हा कुठला प्रेक्षक लक्षात ठेवतो ना, I think मला वाटतं तो आपला खूप मनापासनं आपल्याला बघणारा मोठा ऑडियन्स असतो. सो माझ्यासाठी आता तिथे काकू होत्या, त्यांनी खूप छान कौतुक केलं.
बरं, लवकरच मालिकेत लग्न पार पडणार आहे आणि त्याबद्दल आपण बोलूया नंतर, पण आता इथे स्टेजवर उखाणा घ्यायला सांगितलं होतं, काय झालं होतं नक्की सांगशील?
<laughs> <laughs> अगं हा याने खूप असा उत्तम उखाणा घेतला आणि मला जो सांगितला होता वल्लरीने तो उखाणा मी विसरून गेले कम्प्लीट. आणि मग त्याच्यानंतर मला आठवलंच नाही. आणि मग मला जेव्हा मी सांगायला गेले तेव्हा पिनड्रॉप सायलन्स होता, तर तो सायलन्स बहुतेक मला I don't know मी का हसले आणि मी फुटले होते कम्प्लीट. आणि मला आता ॲक्च्युली रिझन पण आठवत नाही की मी का हसत होते आणि माझा लूप लागला होता. <laughs>
बरं, अक्षयाला असं हसताना बघून तुझ्या मनात काय येतं?
नाही, मला सवय आहे. हे असं पहिल्यांदा घडलं नाहीये. असं व्हेरी ऑफन लाईक वीकली बेसिसवरती आम्ही बघतो की ती हसते कुठल्याही कारणावरती आणि मग ते हसणं थांबत नाही. तर आम्हाला थोडीशी वाट बघावी लागते आणि मग हो, आमचा दिवस परत छान सुरू होतो.
म्हणजे ती सारखी हसतच असते.
हो हो, खूप खूप. तिला कारण नाही लागत हसण्याकरता, नाही जोक लागत, नाही काही फनी सीन लागत, ती हसते.
नाही नाही, आणि मी सॉरी पण असते त्या गोष्टीसाठी, सॉरी पण असते मी ॲक्च्युली. पण काय करू, मला वाटतं की आपल्या हसण्याने बाकीच्या सगळ्यांना आनंद मिळतो ना, बस ती गोष्ट मी डोक्यात ठेवली.
बरं, आता kelvan हा शब्द वापरून तुम्हाला उखाणा म्हणायचा आहे, तर कोण आधी? kelvan हा शब्द आला पाहिजे त्यात. पटकन तयार.
ओके,
सुगंध प्रेमाचा बहरणाऱ्या नात्यांचा, आकाशचं नाव घेते, चला सुरुवात करूया केळवणाला.
छान, खूप मस्त बोललीस. Nice, mind well, loved it, very nice.
आवडलं तुला?
हा छान उखाणा घेतलास न हसता.
हो, मी पण घ्यायचं, तुमचं सेम नाही झालं काय?
नाही नाही, एक तू घे.
सेम दोघं एक नाही चालणार.
आता तिचं नाव घेऊन घे. तू मगाशी मस्त उखाणा घेतलास म्हणून आम्हाला आठवत आहे.
सुंदर घेतलं ग. आणि मी तुला
काय काय
सांगते, आम्ही सगळे मागे प्रिपेअर करत होतो की काय काय उखाणा घ्यायचा, आणि हा कुठला तरी मेथीच्या भाजीचा उखाणा घेत होता. आणि त्याच नंतर असं झालं की कोणीतरी ऑलरेडी तो मेथीच्या भाजीचा उखाणा घेतला, त्यामुळे हा असं झालं की ते आता मी काय बोलू, मी काय बोलू. आणि मला वाटलं की आता तिकडे गेल्यावर ना हा ब्लँक होणार आहे आणि याच्याकडे आता उखाणा नसेल असं वगैरे, तर आता काय करायचं. आणि आपले को-आर्टिस्ट दोघं जर एकत्र करत असेल, दोघांनी एकमेकांना व्यवस्थित सांभाळून घेतलं पाहिजे. त्यामुळे मी विचार करते की समजाच जर याच्याकडनं नाही आला तर काहीतरी करूयात आपण, दुसरा काहीतरी विषय काढूयात. तोपर्यंत त्याने ब्रह्मा विष्णू महेश आणि सात भीत असं इतकं व्यवस्थित तो बोलला. आणि मी तुला सांगते, एकतर तो माझ्यासाठी आहे ना, तो असा खूपच वेगळा व्यक्ती आहे. तो थोडासा असा मराठी, तो असं त्याचं मराठी नाही आहे, तसं खूपच NRI आहे तो असा.
म्हणजे काय?
सो तो कुठली गोष्ट अशी मराठमोळी करतो ना, मी खूप खुश होते. तर एकदा असं झालं होतं की आम्ही मंदिराचा सिक्वेन्स करत होतो आणि मी मंदिरात जनरल मला सांगितलं की असं मंदिर आहे आणि आम्ही देवळात पाया पडायला गेलो होतो. हा पण माझ्यासोबत आला. मग मी दोघांनी आम्ही एकत्र पाया पडत होतो. ह्याला हात जोडताना बघून मी म्हटलं की तू हात पण जोडतोस का तुला?
हे खूप, हे म्हणजे काही गोष्टी खूप अति असतात. म्हणजे मी जर हाताने जेवत असेल, अरे तू हाताने पण जेवतोस, ओके सर, अशा प्रकारचे असतात. पण नाही, उखाण्याबद्दल सांगायचं झालं तर ह्याचं क्रेडिट जातं वसुंधराच्या आईना, शमा निनावणे यांनी मला हे उखाणं व्हॉट्सअप केलं होतं.
येस, ओ अच्छा,
म्हणजे व्हॉट्सअपवर उखाणे आलेत, तर आता पटकन एक उखाणा घेशील.
येस.
kelvan हे नाव आलं पाहिजे, kelvan हा शब्द आला पाहिजे.
ओके. जेवणात मला आवडतं चपाती आणि शिकरण. आज आहे वसुंधरा आणि आकाशचं kelvan.
माय गॉड, कमाल कमाल. सो खूप छान उखाणे घेतलेले आहेत आणि खूप छान हा समारंभ झालेला आहे. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
आता kelvan झालंय, पुढे हळद, संगीत, मेहंदी, लग्न आणि असं खूप काही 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 तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर प्लीज तुम्ही बघा आणि या सगळ्या कार्यक्रमासोबत जे ट्विस्ट अँड टर्न्स येणार आहेत तेही तुम्हाला बघायला खूप आवडतील. तुम्हाला नक्की मजा येईल. So yeah, keep watching, keep loving.
Thank you so much.
Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.